हे बघा, माझ्या पप्पानी माझं आवडतीचं काय आणलंय, ओ गाजर आणि संत्रे.
हम्म.
बघा, गाजर आणि संत्रे. मम्मी याचा हाल मम्मी याचा हलवा बनवणार आहे आणि
हम्म. त्याचा ज्यूस.
हा ज्यूस बनवणार आहे.
हम्म.
आणि बघा,
आणि पप्पांनी काय काय भाजीला आणलं ती आनंदी दाखवती.
हे बघा, हे एक आणलंय,
काय म्हणतात त्याला? काय म्हणतात?
मला नाही माहित, भोपळा आणलाय.
भोपळा. आणि आणि काय आणलं हे?
हे जातो ॲपल आणि ॲपलचा तो चिरून खायचा आहे, ह्याला ज्यूस बनवायचा आहे, ह्याचा हलवा बनवायचा आहे.
हम्म. हम्म.
अजून काय, हे बघा.
बटाटे, कांदे.
आणि ना थांबा, मम्मीला खोलून
राहू दे. बटाटे आणि कांदे.
इथं बटाटे आणि कांदे,
अजिंक्य दिसते याच्यात.
हम्म. कोथिंबीर.
कोथिंबीर एक आणली,
आणि दोन मेथीच्या जुड्या.
दोन मेथीच्या जुड्या आणल्या
हम्म. आणि काय आणलंय?
आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या आणल्या.
हिरव्या मिरच्या. हम्म.
अजून काय आणलंय,
पप्पांनी भरपूर भाजीला आणलं. आणि अद्रक, अद्रक,
अद्रक एक अद्रक एक आणलंय आणि ना लिंबू आणलंय. अजून काय काय
वालाची शेंग.
वालाशी शेंगा. आणि
आज भाजीला स्वस्त होतं म्हणून आणलं.
आणि तो लय गर्दी होती, म्हणजे गाड्याच होत्या. आणि हे काय,
खोलून बघ, वाचून पण. भेंडी.
हा भेंडी एक आहे, भेंडी
काय आहे?
भेंडी.
भेंडी.
बघा.
बघा, भेंडी गावरान आहे, एकदम नाजूक नाजूक आहे, एकदम गावरान.
सॉरी.
कशी आहे भेंडी?
मला हे एक आवडतं, म्हणजे ॲपल एक आवडतं आणि संत्रा आवडतो आणि याचा गाजरचा हलवा एक आवडतो.
गावरान. हम्म. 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 ही भेंडी
भेंडी एक आहे,
ते आहे ना कणीस.
थांबा दाखवते. आणि हे चांगलंच काय,
काय आहे? तुला माहित नाही काय?
कणीस.
कणीस, कणीस एक आहे बघा, कणीस
हम्म.
केवढं कणीस.
काय आहे?
कणीस
कसं आवडतं तुला, भाजून, उकडून?
उकडून ते असतं ना कुकर, कुकरमध्ये जसं आपण भात बनवतो तसं उकडून हे खायला लय आवडतं.
हम्म. कुकरला. हम्म, हम्म.
आणि ते कसं ऑरेंज ऑरेंज बनतो तसं
हम्म. कसं बनतं?
ऑरेंज ऑरेंज
आणखी
ऑरेंज कलर असतो.
भाजलेलं नाही का आवडत तुला?
भाजलेलं नाही आवडत, माझ्या भावाला आवड, माझ्या दादाला आवडतं भाजलेलं.
का?
ते मला नाही आवडत.
तुला आवडतं भाजलेलं?
मग
उकडलेलं नाही आवडत तुला?
मला उकडलेला आवडतो. कधी कधी मला माझा दादा बी उकडलेला खातो.
हम्म.
आणि गावाकडे बी असलेच आहे.
हम्म.
म्हणजे गा गावाकडं ना आमचं तसलं शेत आहे
कशाचं शेत आहे?
तिकडं. हे बघा अर्धच राहिले.
काढ ना.
हम्म.
असं खायचं. <laughs> इथे ठेवते.
हम्म.
अजून काय
एवढंच आहे ना? झालं ना.
हे झालं खायचं संपलं.
आता झालंय, आता संपली. एक पिशवीभर भाजीला आणि खाण्याला आणलं.
आता सग बंद करू का?
पिशवीभर भाजीला आणि खायला आणलं आहे ना?
लय. हे बघा, हे एक, हे एक, म्हणजे सगळे एक एकच दाखवते.
हम्म. हम्म. हम्म.
हे एक म्हणजे हे हे इथं ठेवते.
हे हे म्हणजे काय, त्याला काय म्हणतात?
आणि संत्रा, ॲपल.
संत्रा आणि ॲपल लयच आवडतं काय तुला?
हा
किती?
मगापासून ते दाखवती.
संत्रा नाही, संत्रा आणि ॲपल माझं लय फेवरेट आहे.
हम्म.
आणि ती खडखडाची स्ट्रॉबेरी असते ना,
हम्म.
हम्म.
ती एक आवडती.
हम्म.
स्ट्रॉबेरी एक आवडती खडखडाची. ती जेलीवाली स्ट्रॉबेरी बी मला लय आवडती.
हम्म.
ती सगळे लहानपणी खायचे, आता मी मी खाते
काय खाते तू?
स्ट्रॉबेरी. ती जेलीवाली स्ट्रॉबेरी लय आवडती मला. आणि ती खडीवाली कशी असती लाल लाल, आणि ती ती असते ना जेलीवाली, ती बी लाल लाल असते.
हम्म. आज मकाचं कणीस उकडायचं का भाजायचं?
भाजायचं.
नाही, दादासाठी दादासाठी भाजायचं आणि माझ्यासाठी उकळायचं.
हम्म.
म्हणजे मम्मी एक उकडून खाती आणि मी उकडून खाते, मा माझे पप्पा उकडून खातात, फक्त दादा शिजून खातो.
हम्म. शिजून खातो नाही, भाजून खातो.
मग तुला तुला कसं खायचं मम्मी?
हा भाजून भाजून
तुला कसं खायचं?
मला दोन्ही बी आवडतं, भाजून बी आणि हम्म.
शिजून बी.
तू सगळ्यात जास्त तर शिजून करते.
हम्म.
पप्पांनी माझ्यासाठी दोन दोन फ्रूट्स आणले.
दोनच.
दोन नाही, हे एक पिशवी भर आहे, हेच एक पिशवी भर आहे.
हम्म. हम्म.
आणि मला गाजर बी कोरडं खायला लय आवडतं.
गाजरनी काय होतं?
गाजरनी ताकद वाढते. नाही, गाजरनी ताकद वाढती आणि हे हे वाढतं, रक्त वाढतं
हम्म.
आणि जास्त एनर्जी बी येते. आणि
हम्म. कर बाय बाय आता.
बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय.